महाराजांनी महाविष्णूकडे आणला. एकच आहे महाविष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर महाविष्णू आहे. चालले, काही गरज आहे जाण्याची? पण तुम्ही जावं यासाठी ज्ञानोबारायांनी एक कायिक साधन हे जगापुढे ठेवलं. हा माझा बोलण्याचा मुख्य हेतू आहे. तुकोबाराय पंढरपूर आणि तुकोबाराय सुद्धा तुका विष्णू नाही दुजा, तुकिता तुलनेसे ब्रह्म तुकासे आदी. मग असे तुकोबाराय प्रत्यक्ष परमात्मा, पण पंढरपूरची वारी तेही गेले, आपल्यालाही सांगितलं, होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी, काय करावे साधने. म्हणजे हे साधन आपल्यापुढे ठेवलं, हे कायिक साधन आपल्यापुढे ठेवलं आहे. कायिक साधन त्यांनी केलं, ते आपल्यापुढे ठेवलं आहे. दुसरं जे साधन ठेवलं ते वाचिक साधन ठेवलं. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण माळा हृदय जिवाळा श्रीमूर्तीराया. सतत चिंतन तुकोबाराय ज्ञानोबारायांच्या जीवनात रामकृष्णारे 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 काय म्हणायची गरज होती? काय गरज होती महाराज? योगेश महाराज, काय गरज होती? ते आणि परमात्मा वेगळे होते का एक आहे? एकच आहे. मग आता एकच असताना तेच रामकृष्ण हरी, मग काय म्हणायची गरज होती? पण ते वाचिक साधन आपल्या पुढे ठेवलं. नाथबाबांनी सुद्धा, नाथबाबा अनुदासाचे कुळी महाविष्णूचा अवतार, महाविष्णू, पण साधन आपल्याकडे पुढे ठेवलं आहे. कायिक साधन, माय जपा रामकृष्णारे म्हणा, कायिक साधन, वाचिक साधन आपल्या पुढे ठेवलं आहे. तिसरं आहे मानसिक साधन. मानसिक साधन काय ठेवलं आहे? मानसिक साधन जे आहे, <clears throat> माझा संतावर विश्वास आहे, हे आहे मानसिक साधन. ही प्रस्तावना, हे मानसिक साधन आहे, हे माझा संतावर विश्वास आहे. हे मानसिक साधन तुकोबारायांनी जगापुढे ठेवलं ते अभंगाच्या पहिल्या चरणात.
संतांची पायी हा माझा विश्वास, संतांची पायी हा माझा विश्वास.
हा माझा विश्वास संताची पायी, हा माझा विश्वास. सर्व भावे दास झालो ज्याचा, सर्व भावे दास झालो दासा, तेची माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ.